G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तुळजापूर येथे कार्यक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता तुळजाभवानी मंदिर येथे महाआरती व महाअभिषेक करण्यात आला. यावेळी महापूजा व महाआरती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेश दाजी बिराजदार, सचिव गोकुळ तात्या शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेसचे धाराशिव जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दिरगुडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. तसेच महाद्वारे येथे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे, ज्येष्ठ नेते सुरेश दाजी बिराजदार, गोकुळ तात्या शिंदे, शहराध्यक्ष महेश चोपदार, दिनेश अण्णा क्षीरसागर, तालुकाध्यक्ष बबलू साहेब सूर्यवंशी व संदीप गंगणे यांच्या शुभ हस्ते पासष्ट किलो मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी धाराशिवचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष पठाण साहेब, धाराशिव शहराध्यक्ष नितीन तावडे, जिल्हा सैनिक सेलचे अध्यक्ष मच्छिंद्र क्षीरसागर, धाराशिव तालुकाध्यक्ष सुभाष फंड, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख बबनराव गावडे, माननीय नगरसेवक सुभाष कदम, युवा नेते सचिन कदम, गोरखभाऊ पवार, सामाजिक न्याय विभागाचे विनोद जाधव, ओबीसी सेलचे विकी घुगे व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सकाळचे पत्रकार व ॲडव्होकेट जगदीश कुलकर्णी यांनीही अजितदादांना तसेच सकाळचे पत्रकार व ॲडव्होकेट जगदीश कुलकर्णी यांनीही अजितदादा पवार यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. विशाल देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.